नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, धनगर समाजाला एसटी आरक्षण, धनगर समाजाला एसटी आरक्षण.
धनगर समाजाला एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळावे तसेच धनगर एस टी आरक्षणाची शासनाने त्वरित अंमलबजावणी करावी व आरक्षणासाठी पंढरपूरमध्ये उपोषणास बसलेल्या आमच्या धनगर बांधवांना न्याय द्यावा यासाठी कडेगावात सकल धनगर आरक्षण कृती समितीच्या वतीने विजापूर गुहागर महामार्ग रोखला. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यामुळे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. मायाक्का मंदिरापासून सकाळी मोर्चाची सुरुवात होऊन मोर्चाने कडेगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भंडाऱ्याचे उधळण करीत तसेच हातात पिवळे झेंडे घेऊन शेकडो धनगर बांधव मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी बोलताना विकास माने म्हणाले की गेल्या साठ वर्षापासून धनगर समाज एस टी प्रवर्गाचे आरक्षण मागत आहे, परंतु सरकारने धनगर व धनगड या दोन्ही वेगवेगळ्या दाखवून सरकार समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून या समाजाने अनेक वेळा मोर्चा, रास्ता रोको आंदोलने करूनही सरकारने या मागणीची गांभीर्याने दखल घेत नाही. आनंद रासकर म्हणाले की धनगर समाजाला एस टी प्रवर्गाचे आरक्षण दिले नाही तर आर या पारची लढाई करणार आहे. यावेळी नगरसेवक बबन रासकर, रमेश एडके, शशिकांत रासकर, राहुल रुपनर, दीपक डोंबाळे, सुरेश शिंगटे, कुलदीप धुलुगडे, शिवाजी हजारे, सागर हजारे, संतोष रुपनर, दादासो पाटील, सचिन दाईंगडे, कैलास कटरे, पृथ्वीराज होनमाने यांच्यासह कडेगाव तालुक्यातील धनगर समाजातील शेकडो ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कडेगाव पोलीस निरीक्षक यांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. Bureau report, seven star news, Vita.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, धनगर समाजाला एसटी आरक्षण, धनगर समाजाला एसटी आरक्षण.